हॅलो भावड्या, कसं मास्तर म्हणीन तसं. बघ, आज 49चा पाडा सांगतो. पायावर तू 30 पर्यंतच बेजार होता, तेवढे तुला पाठ झाले नाही. बघ, मी तुला आता असे पाडे दाखवतो की जे तू कधी पाहिले नाही, असे पाडे दाखवतो. बघ किती सोपं येतं, काही नाही. खल खन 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 खाली यायचं, एक एक न कमी करीत यायचं. बघ, 9 8 7 6 5 4 3 2 1 0. आता याच्यामध्ये काही करायचं नाही. या साईडला काय करायचं माहितीये का? फक्त 5 5 ऍड करायचे किंवा वाढवायचे. बघ, 4 आणि 5 किती रे? 9. 9 आणि 5 किती रे? 14. 14 आणि 5 किती रे? 19. 19 आणि 5 किती रे? 24. 24 आणि 5 किती? 29. 29 आणि 5 किती? 34. 34 आणि 5 किती? 39. 39 आणि 5 किती? 44. आणि 44 आणि 5 किती रे? 49. कसा गपकन निघाला भावड्या पाडा, तसं खपकन लाईक करायचं न घाबरता. बाय.